आज आपण दुधीभोपळ्याचे पकोडे बनवतोय, म्हणजे वडे छोटे छोटे. आणि त्याच्यासाठी एक वाटी दुधीभोपळा किसून घेतला आहे, पाणी पिळून टाकायचं साफ आणि सुकाच घ्यायचा करून. ते त्याच वाटीने एक वाटी चणा डाळ 2-3 तास भिजत घातली होती, ती आता मिक्सरला लावून घेतली. त्याच्यात पण पाणी नाही घालायचं, सुकीच वाटून घ्यायची भिजवलेली. आणि हे 4-5 ओल्या मिरच्या, 4-5 लसणीच्या पाकळ्या, असं ते मिरचीचं वाटण आहे. थोडासा हिंग टाकायचा आणि एक वाटी छोटी कोथिंबीर, चणा डाळ. आता आपण सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. ही मिक्सरला वाटून घेतली पाणी न घालता. भिजवलेली डाळ बारीक होते चांगली. हा किसलेला दुधी पाणी साफ पिळून घ्यायचं, सुकाच करून घ्यायचा. एक वाटी घेतला आहे, एक वाटी चणा डाळ आणि एक वाटी दुधी. आता त्याच्यामध्ये 4-5 ओल्या मिरच्या आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या असं वाटण केलं आहे ते घालूया. ही कोथिंबीर, थोडासा हिंग आणि हे धणा पावडर, म्हणजे एक चमचा होईल. आता अंदाजाने मीठ घालूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया हाताने. मसाले टाकलेली मिरची वगैरे, धण्या पावडर, कोथिंबीर. आता सगळं आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता ते तापलं आहे का बघूया आणि मग करून घेऊया. आता आपण वडे सोडूया. ते छोटे छोटे सोडायचे हातानेच. असे आता मंद गॅसवर थोडा कमी करायचा गॅस आणि तळून घ्यायचे चांगले लालसर होईपर्यंत गुलाबी. कमी गॅस असला की मग ते कडक होतील चांगले. पण काढून घेऊया. आता आपले दुधीभोपळ्याचे पकोडे तयार झाले. असे बनवा, ज्याला दुधीभोपळ्याची भाजी आवडत नाही त्याला हा पर्याय चांगला आहे, मस्त होतात. तुम्ही बनवा. धन्यवाद.